प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले आदरणीय सुरेश नाना निकम, आपल्या महानगरपालिकेचे प्रशासक आयुक्त रवींद्रजी जाधव साहेब आणि संपूर्ण मालेगाव जवळपास एक आठवड्यापासून ज्यांची प्रतीक्षा करत होते अशी आपली सगळ्यांची आवडती लाडकी अभिनेत्री सई ताम्हणकर, त्याचबरोबर आपल्या या मतदारसंघाचे आमदार मंत्री त्यांच्या सुविद्य पत्नी अनिताताई भुसे, मालेगावातील सराफ असोसिएशनचे अध्यक्ष शरद तात्या दुसाने आणि या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे यजमान सुरेशभाऊ येवले, कैलास येवले, शरद येवले आणि आपण सगळे उपस्थित बंधू आणि भगिनींनो, या मॉलला मी आजच्या कार्यक्रमाची तयारी सुरू असताना 2 दिवसापूर्वी भेट दिली आणि भेट दिल्यानंतर साहजिक मला कार्यक्रमाला तुम्ही बोलवतायत, तुम्ही काय देताय या मालेगावकरांसाठी? आज आपण जर बघितलं, आपल्याला लग्नाचा बस्ता जर करायचा असेल, थोडंसं ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते एक तर नाशिक किंवा मुंबईकडे नाही तर सुरतला जातात. लग्नाच्या देण्या घेण्याच्या साड्या घ्यायच्या असतील तर आपल्याला ओझरला जावं लागतं. मग तुम्ही मालेगावसाठी असं विशेष काय करणार आहात? कारण आमचा मालेगावकरांचा प्रवास या ठिकाणी कमी झाला पाहिजे, त्यांची पैशांची बचत झाली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे एक दोन ज्या काही या ठिकाणी मोठमोठे शॉप्स आहेत त्यांना एक कॉम्पिटिशन झाली, कॉम्पिटिशन झाली म्हणजे गिरायकाचा फायदा होतो. आणि आज तुम्ही ही कॉम्पिटिशन निर्माण करून संपूर्ण मालेगाव शहर तालुकाच नव्हे तर सटाणा, बागलान, नामपूर, जोडग्यापर्यंत आणि ज्या लोकांना या ठिकाणी नाशिकला जावं लागत होतं, मुंबईला जावं लागत, ती सगळी सोय या ठिकाणी केलेली आहे. मी प्रत्यक्ष माझ्या डोळ्यांनी या ठिकाणी बघितले, कारण मी पण फिरणारा माणूस आहे. अनेकांना माझा अनुभव असेल की मी आठवड्यातून 2-4 दिवस फक्त मालेगावात असतो, इतर वेळेस कोणाचाही फोन असला की मी बाहेरगावी असतो. त्याच्यामुळे जे मी बाहेरचं जग बघितले त्याच्या तुलनेत नक्कीच हा OTM mall आता ज्याचा यावेळेस या इथं अनावरण ज्यावेळेस होईल, उद्घाटन या ठिकाणी होईल, त्यावेळेस आपल्यासुद्धा लक्षात येईल की एक सुंदर असं मॉल या ठिकाणी. आणि त्याचबरोबर मी त्यांना एक सल्ला दिलेला होता की किमतीमध्ये कॉम्पिटिशन करा.
कारण आपल्या मालेगावची परिस्थिती माहिती, हाऊस तर भरपूर आहे पण आपल्याकडे पैसा नाही आहे. मालेगाव त्या मानाने खूप मागे आहे या गोष्टींमध्ये. तर किमान आम्ही चांगलं दिसावं, चांगलं राहावं आणि ते कमी पैशात व्हावं एवढी आपल्याकडनं या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो, बरोबर आहे? आणि तुम्ही हा सल्ला त्यांना द्या. तुम्ही सेलिब्रिटी आहात, कारण आजकाल सेलिब्रिटींचं जास्त ऐकलं जातं, कारण ही सांभाळणारी जी मुलं आहेत, तरुण आहेत. आणि हा कार्यक्रमसुद्धा ज्यावेळेस करायचं ठरलं तर वडील नाही म्हणत होते, फक्त तुमच्या हातून फक्त फीत कापली जाणार. ते म्हटलं नाही, मी या मालेगावात जरा बऱ्यापैकी इव्हेंट करत असतो, तर ते मुलं म्हटले की तुम्ही आबांकडे चला. त्यांना मी सांगितलं आपल्याला मिरवणूक काढायची सई ताम्हणकरांची. आपल्याला आम्ही पहिले पुण्याचं ढोल पथक मागवलं, त्यांनी 2-3 दिवस घेतले, काही वेळ दिला नाही. शेवटी आमचा अश्वपती हा एका शब्दावर कधीही तयार असतो आणि त्यांनी या ठिकाणी तुमच्या स्वागताच्या तयारीसाठी दाखवलं, त्याबद्दल मी स्वतःहून तुमच्या या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि एक सुंदर कार्यक्रम आणि तुमच्या येण्याने अधिकच सुंदर झाला, त्याबद्दल आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. संपूर्ण मालेगावकरांच्या वतीने आपल्या या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला या मॉलसाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आपणही सगळ्यांनी या आस्थापनेवर भरभरून प्रेम करावं, भरपूर खरेदी करावी अशी तुम्हाला या ठिकाणी तुमच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि दसऱ्याच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय श्रीराम.
खूप खूप धन्यवाद साहेब. खरं तर अगदी बरोबर बोललात की मालेगावला हा सांस्कृतिक वारसा आहेच आणि त्यामुळे हे ढोल पथक पण आहे, यांनी गाजवून टाकलंय, दणाणून टाकलंय आज मालेगाव. खूप खूप धन्यवाद तुमच्या सगळ्यांचं. एक शेवटचं इथे फक्त भेटवस्तू आपण देतोय आणि मग अगदीच पुढे आपण उद्घाटनकडे वळणार आहोत, कारण की आपल्या